ए कारवार कारवार. हॅलो गायस, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल रात्रीपासून फुल पाऊस झालाय ना, आम्ही झाला आमची नदी बघायला. या बघा आमची टीम बघा, टीम बघा, पप्पा बिप्पा सगळे आहेत. पागेर वगैरे घेतलेच बरोबर. बघतात मासे भेटत का नाही, कुठं चढलत का नाही, बघूया काय विषय काय. तुम्ही काय बोलतो अशा पावसाबद्दल? विजायचं आणि वाट लावायला घेतले विजा विजा चमकून, त्याच्याबद्दल काय? जाम पाऊस पडतोय. हे बघा आमची टीम आहे ही अख्खी. अजून तिकडे रणजित भाऊ आणि संदेश भाऊ आहे. चला कंटिन्यू राहा असंच. चलो नदी पर. बघा. इकडे किराणा निघला, इकडे अर्जुन भाऊ पण निघलाय. चलो जाम छातावरले, जाम छातावरले. डायरेक्ट वाटूला, वाटूला काय डायरेक्ट वाटूला. हे बघा अरे आपल्या बरोबर इकडे रणजित भाऊ पण आहे. काय पाऊस बघा, पाऊस बघा, या बघा जाम जाम.
अरे
त्या त्या काय कोपऱ्याला?
तो बघ त्या फिरतो.
अरे त्या थोडं तिथं कोपऱ्याला तिथं. ए तो काय खालती फिरतोय एवढा? अण्णा तुझं पण लक्ष नाही का? काही धर धर, तू टाक, तू पागेर घे. हा काय पाणी. धर तो, धर तू. ए, आस्ती जा, आस्ती जा. धर तू, धर धर तू. जाम जाम मासे, जाम मासे. तुला नको घेऊ. यो बघा माशाना आलाय, माशाना चढलाय रे भेटल.
चांगले मले आहेत मले.
ए तिकडं बा, तिकडं बा. ए काय आहे? चिवडा आहे, चिवडा. दावा रे, पकडा रे. जाम मोठा आहे. असं असं सगळं जातो तसा कसा असा उठवायला घेतलाय.
आता काय सगळे भरल्यात. नुसतं मास पण एक भेट नाही नुसतं आणि भेटत तर काय नाही नुसता सशा अरे धावत ससा उठवायला कसं धावतात तसं धावत सगळं. मस्त होती कारवाला याचा कुठं कसं काय रे आलं लेजंड नाही रे बरोबर आपलं. ए बाग बघ तो गेला होत्या नुसतं हे र. एक मास काय रे अर्जुन भाऊ, यो बघ यो बघ यो बघ गेले हो मासा होता ना बार पलटी होऊन आला. आईज या बघा शेतावा किती भरले आहेत मासा आहे पण पाणी पण जाम आहे तेवढंच आहे. या बघा गुरुल बघा पाणी पण तेवढंच आहे, काय सांगता नाही काय विषय नाही काय. बघला बघा बघला का बघला का बघला असेल तिथं झाला. या कोपऱ्यात जायचे संदेश दादा बोलतात बघू काय विषय आहे, काय नाही विषय आडे पृथ्वी गोल आहे. लोका लोका इकडे शेता लावते आणि एवढी कशी होत्याची सगळी चपली घालून असते. <laughs> कोरोना बघितला, लॉकडाऊन बघितला, हा मे मध्ये वलगण पण बघितली. आता काय बघायची अपेक्षा राहिले ते पण होईल. या मासे दाम दिसलं. ए बघल्या ए बघल्या उठ रे. असा हत्यार लावलाय. चला याला भिजलो वार बागल्यानी वायला मध्ये मासं घालला असा चोचीत उचलून. काय खाली निघलं जाम. गायज काय विषय झाला माहिती का, पाऊस पडतोय त्याच्यामुळे काय मासं काय जास्त काय दिसत नाही. एकदा ये बघा पडला काय लिया, काय करतोय तू असं पडला काय लिया लपड्यात काय मी धावा तिकडं. कोणत्या वालाचं नाव सांग, वालाचं नाव बोल, वालाचं नाव बोल ना. कांता बोल. बघा जाम भरलाय या बघा पाणी बघा या वालाला जाम मासं चढतात पण पाणीच एवढं आहे काय मासं भेटतील भेटतील पण आता काय पागेर टाकण्यावरती आहे. या बघा हा हा तिथं मोकली जागा आहे तिथं.
येऊन बेकार गार गार वाटतंय, जाम बेकार. तिकडे दिपट्या पायाला काटे बिटे भरलेत, हे बघा. अरे काय चालतंय, तू काटे बिटे पायाला भरायला लागलं ना तिकडे. हा?
वावीचा काटा.
वावीचा. चिवडा घातला, कारवाल घालवली आई. मग काय पाणी बघा किती भरलं, वाटोल लावले डायरेक्ट नुसता कारा मोरे नुसती. मार मार. आहे ना. चव टाका. ए कारवाल, कारवाल काढली कारवाल. ए बघू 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 बघू. कारवाल, कारवाल काढली कारवाल. दाखव दाखव, नीट दाखव. कारवाल मारले, कारवाल. हे बघा, कारवाल काढली भाऊनी, कारवाल ही बघा. मारली कारवाल. टाक, टाक. तो काय? ए उपट. दाबले, दाबले. कारवाले मले कारवाल बारीक कर. का मोठी कारवाले, मोठी कारवाले, मोठी कारवाले, मोठी कारवाले. आहे बा, आहे बा. ए आहे कारवाले. पिशी आण रे कारवाले. ए ए बघू, निवड्या निवड्या बघू, खोल.
उडी मारी रे, उडी मारी.
ये बा, मोठी आहे, मोठी आहे. बागेर वरती बघायला, बागेर वरती. ए वरती जातात, चला ना, वरती जातात. ए किंग नाही रे, किंग मेकर आहे. अण्णाने पकडले तिकडं, नाही ऐकत. नुसतं हातान पकडतात ना, माझ्या हातात फोन आहे म्हणून, याच्या नुसतं शिवडं पकडलं असतं.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आला नाद नाही करायचा. टाक इथे एक सव.
काय नाही, काय नाही. वरच्या शेतांच्या जाऊन बघायला लागतील आहेत का नाही मासं अजून. नदीच्या जवळ पण जायचे नवळे, नदीच्या जवळ शेतांच्या जाम असतील मासं. चला भाऊ, काय विषय आहे? मले होता रे.
मला
आता नाही भेटू शकत मारल्या. इकडे पाटलाय मग मासं पकडलं, भेटलं का नाही? भरपूर भेटले का? हत्यार भेटलं तर आम्ही इकडे कारवाली पकडल्यात नुसत्या. बघू रे, दाखव.
आमची भरपूर गँग आहे. हे बघा इकडं.
गँग पण फुल गेल ती. भेटलं का नाही मास? आ काय फायदा नाही तुमचा. चला इकडे आम्ही काकर लाव आता. इकडे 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 मोठी माणसं. ए ए, ए बघ, ए बघ, जयदीप पका मारीत. हे बघा, चल. हे बघा लागला, हे बघ लागला, लागला इकडं. आमच्या इकडं मोठं कारवाला मारले दुसती. भाऊ बिऊ तिकडे पकडते बघा, दोन दोन तीन तीन कारवाल. चला आता आम्ही जात आहोत पुढच्या. चला बाय बाय. काय इकडची हो या ना. हा? पाणी जाम येवा, पाणी जाम आहे येवा. मोकार पाणी आहे मोकार. आपण एक आयडिया करू, नदी का नाही वरती जाऊ. चला भाऊ, तसे डायरेक्ट स्विमिंग पूल झालं हे बघा डायरेक्ट. अरे ओ! भारताच्या नकाशे शेताचा नाद नाही करायचा. इकडे माया चपलीनी वाटो लावून टाकला, अख्खा पाठी चिखल चिखल झालाय. यो काट्या विट्या नाही अडकतोय जायला. मी आका वाकलोय का? मी आका वाकलोय का? काय आता आम्ही आलोय नदीच्या जवळ आलो. नदी बघायला किती भले किती नाही. फुल आवाज बिवाज येतोय. चला बघू काय विषय काय नाही. उर्र, उर्र. उर्र, हे बघा इकडे काकाजी पण आहे. काकाजी फुल पाणी का? फुल पाणी. हे बघा गाईस, पाणी बघा नदीला फुल पाणी आहे. चला गाईज, आपण नदी बघून येऊ. गाईज, ह्यो पाणी आहे का काय आहे? वाटोला काम आहे डायरेक्ट. वड पण बुडशी आलाय फार. हे बघा, जाम पाणी, जाम फुल पाणी आहे. डायरेक्ट नाद करते का?
गणेश नंतर टॉप.
अशा छातान पाणी काय भेटू दे, भेटू दे. काय जो वल आहे ना, या वलाला पण जाम मासं जडतात. फक्त याच वलाला एक दोन शिवडं जडतात, बाकी काय नाही एवढा. सव टाकले. बघू बघू, निवऱ्या निवऱ्या बाजू ते बघा. आता पाणी एवढं आहे ना, काय सांगू ना काय राहू. जादू जादू. नाही, चला. बांधारा बघा, बांधारा. जाम मासे आहेत गाय तिथं. गाईज, काय खतरनाक आहे, काय खतरनाक आहे, जाम बेकार. ए रणजित भाऊ, कसा काम आहे? इकडे बघ. कधी ना माशाने येणार, मासं खायत पण नाही. तो आज आला आमच्या बरोबर. मासं पकडायची मजा वेगळी आहे, पण खायला नाही त्याला लागत. इकडे माशाची होत पावसाळी दिवस नाही जायत, काय सांगतो ना काय राहता. तिकडे काय ज्यांना नाही एवढं भेटलं ना, थोडंच भेटलं. तिकडे आम्ही कारवाल बिरवाल मारलं, पप्पांना आज नाही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ए, काय आहे तिथे? बुत्या ही बा वीर. गाईस, ती वीर बघा, किती वर्ष आलं तशीच आहे.
वर्षी.
ए, ही वीर किती वर्ष आलं असेल बंद आहे?
30-40 पक्क.
30-40 वर्ष. गाईस, ढग बघा कसं चाललं. या पावसाबद्दल काय बोलशील तू? तो कोणता पाऊस आहे? अजून मान्सून पण चालू झाला, मे महिन्यातला पाऊस. यो.
हा? धुतोय घे तो पाऊस बरोबर. पावसाला नंतर त्रास नको, आधीच धुवून काढतोय सगळा. बघ ना, आपण आल्या आयुष्य सगळा बघितला, कोरोना बघितला, लॉकडाऊन बघितला, आता मे महिन्यामध्ये पाऊस पण बघितली, वलगण पण बघितली. आईला. ते पण लवकर, <laughs> ते पण लवकर. तर काय, आमचा सगळा फिरून झाला, मासे पण भेटलं, कारवाल बिरवाल, मस्ती पण जाम केली, नदी पण बघून आलो. हे बघा, आता आम्ही चौघच जण असा राहिलो. इथेच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असं लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Bye bye guys.